Bhusawal रेल्वेतील झोनल रेल्वे ट्रेडिंग सेंटर येथे भ्रष्टाचार प्रकरणी मुख्याध्यापकास सीबीआयद्वारे अटक. आज दिनांक सहा मार्च रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास झोनल रेल्वे ट्रेडिंग इन्स्टिट्यूटचे मुख्याध्यापक सुरेश चंद्र जैन यास अक्षय चौधरी नामक भाडेतत्वावर चालणाऱ्या कार मालकाच्या तक्रारीवरून सीबीआय पुणे पथकाने मात्र नऊ हजार रुपयाची लाच घेताना अटक केली आहे. अक्षय चौधरी या कार मालकाच्या भाडेतत्वावर चालणाऱ्या कारचे टेंडर संपले होते. लॉगबुक भरून त्यावर स्वाक्षरी करण्यासाठी मुख्याध्यापक जैन यांच्याकडून त्यांना पैशांची मागणी करण्यात आली होती. या प्रकरणी कार मालकाने सीबीआय पुणे येथे तक्रार दाखल केली होती. त्यानंतर सदर कार मालकाने मुख्याध्यापकांच्या दालनात जाऊन लिपिक योगेश देशमुख यांच्याकडे मागणी केलेले पैसे सुपूर्त केले आणि मुख्याध्यापकास लिपिक पैसे देताना त्यास रंगेहात पकडले. सदरील कारवाई पुण्याचे सीबीआय निरीक्षक महेश चव्हाण करत आहेत. या प्रकरणाचा तपास सीबीआयकडून झेड आर टी आय मध्येच उशिरापर्यंत सुरू असल्याचे समजते आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.